भंडारा जिल्ह्यातील चोवा गावातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला आज सकाळी अचानक आग लागली आणि शिक्षणाचे मंदिर अक्षरशः राखेत जळून गेले. सुदैवाने या शाळेला सुट्टी असल्यामुळे विद्यार्थ्यांचा जीव वाचला, पण प्रशासनाच्या निष्काळजीपणावर आता संतप्त ग्रामस्थ प्रश्न विचारत आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची हमी कोण घेणार? शिक्षणाची साधन, पुस्तके, फर्निचर सर्व काही आगीत भस्मसात झाले असून मुलांचे शिक्षण आता कुठे सुरू होणार हा मोठा प्रश्न पालकांसमोर उभा आहे.
भंडारा तालुक्यातील चोवा येथे सकाळच्या सुमारास ही घटना घडली. अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण शाळेच्या वर्गखोल्या जळून खाक झाल्या. शाळेतील बाक, टेबल, पुस्तकं, खेळणी, शैक्षणिक साधने यांचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने विद्यार्थ्यांना सुट्टी असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. गावकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया देत प्रशासनाला जाब विचारला आहे. त्यांनी स्पष्ट मागणी केली आहे की शाळेत अग्निशामक यंत्रणा, सुरक्षेची साधने का नव्हती? प्रत्येक घटनेनंतर केवळ पंचनामा करून प्रशासन हात झटकते, पण ठोस उपाययोजना कधी करणार असा सवालही ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांचा इशारा आहे की जर प्रशासनाने या प्रकरणी तातडीने चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. दरम्यान या घटनेनंतर विद्यार्थ्यांचे शिक्षण कुठे होणार, नवीन वर्गखोल्या केव्हा तयार होणार याबाबत पालकांमध्ये मोठी चिंता आहे. स्थानिक प्रशासनाने या प्रकरणी तातडीने तपास सुरू केल्याचे सांगितले जात आहे. मात्र ग्रामस्थांना आता केवळ आश्वासन नव्हे तर ठोस कारवाई हवी आहे.
चोवा गावातील शाळा जळून खाक झाल्याने मुलांचे भविष्य अक्षरशः राखीत गेले आहेत. ही केवळ एक आग नाही तर ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेवरील सुरक्षेच्या गंभीर त्रुटीचा मोठा पर्दाफाश आहे. प्रशासनाने यावर वेळीच पावले उचलले नाही तर ग्रामीण भागातील मुलांचे शिक्षण धोक्यात येणार यात शंका नाही.